हो हे वॉट्स गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. So guys, good afternoon, good evening. आज इव्हिनिंग, कारण की काही नाही, मगाशी मगाशी नाही, सकाळची आंघोळ केली दहा वाजता. दहा वाजता सकाळी आंघोळ केलं. शर्ट चेंज करा थांबवायला हे करता तर नको शर्ट होता. तर काल आपण आपली गाडी घेतली, कालचा ब्लॉग बघितला असेल. आज चालल्या या बाईची गाडी आणला. ऐ ऋतिक दादा, संध्याकाळच्या स्टार नाईटला जाऊ, येऊ जेवून जाईल. तर काही चाललो त्याची गाडी आणायला. दुपार झाले, चला जाऊ. परत आलो इकडं याची गाडी.
येत इथं नारळ आणायला
आमच्याला असला फुल ना भेटला काल, असला फुल ना भेटला
काय
काल ना भेटला.
आता लावू आपण
काही आपले तिकडे उभे केले.
व्हिडिओ केली असती ना मग.
अरे कवा सांगायचा परत हे करू जे.
घ्या ना आता परत एक
काही गाडी की धाव बिवून ठेवले इथं. तो गेले नारळ आणला. आम्ही आता आणला हारता आणला, मिठाई नारळ आणला गेले.
त्याची कशी वाटणार
आयला तो हारतो ना नीट गाठ तरी बांध, माणूस आहेस तू.
बांधणार टेन्शन घेतो तू, काला टेन्शन घेतो मी हाव ना.
तोर ना गाठ बांध ना. तो लोल विचारले खाली हार हार बांधताना एक कसा व्हायचा
याचा नाटक करू नको, थांब जरा, ब्लॉग नको जाऊ जरा, तिथं सिरियस मोड मध्ये आहो मी.
ना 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 सिरियस ना, तुला हार बांधताना कसा व्हायचा?
अरे बांधाचा ना घाल्यान घालायचा असता
आता नवरीचे
तुझा झाल्यावर सांग मला.
तुझा आधी बोल बाई.
झेंडूचा
सो गाईज आता आम्ही परत घरी आलतो. यो सगळा आणायला. येस गाईज, आता सगळा जेवायला वारून घेतले, फक्त तिकडे जाऊन सुरुवात करायची जेवाची. बघू शकता सगळं जेवायला वारले. तर चाललो आता पूजा करायला त्या गाडीची.
हा धन कमी आहे
कोणत्या अंगावर ना आलो तुला पूजा करतात ना ते लोक त्यांच्याच अंगावर येतात.
म्हणून तर प्रयागराजला नाही आलो.
हा हे पापी ते प्रयागराजला गेले का ना,
हे पापी जात पाप धावायला
प्रयागराजला कोण गेले? पापी लोक गेले.
आपलं पापच नाही ना. आपण करू एकदम.
तू बोल ना, दिल्लीच्या जाऊन जाव, दिल्लीला जायचं ना लगेच नको, आम्ही घरी दाखवतेच पहिला.
मोमोज खायला नाही काय? हा मग सांचे आता ना.
पहिलाच जर हिला मोमोज दाखवलं तरी आटमणार ना आपल्याला, रोज मोमोज खायला जाईल.
हा तिला वाटत म्हणजे आपण दोन्ही
खबर झाली.
घर झाले दोघांना.
तुम्ही रोज जन्माना परत आपतो करायला लागेल, परत कोण तरी बघायला लागेल.
तसं दादाचा कार्ड वारल.
टाव टायर मध्ये,
अरे आराम टाक.
कारण नको.
टायर मध्ये
पहिल्यांदा काहीतरी पुन्हा गेला.
घरातला जाऊ.
काय
पेर पण सेम,
पाचच आहेत.
अरे मग गाडी पण सेम मग सगळा
हार पण सेम, गाडी पण सेम.
तुला पेर उठलं ते माहित बी नव्हतं तरी ते म्हणलं.
ना ते के नका नाच करू तुम्ही माझा.
आता
हा
आमच्या गाडीने काल अक्काच घालता.
अक्का गाडीला अक्का द्यायला.
आरांच्या इथं
हारा इथं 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 होता काल.
हा
सगळा सेम पाहिजे. नारळ बघ दादा.
पिशवी ठेव, पिशवी ठेव.
डिकी डिकी गाडी आता रास मोठी डिकी गाडीला.
लगेच इथून स्टार प्लॅन्टला जायचंय.
मी करेन घरी जाऊ द्या वेळ.
आता बघू दोघांपेक्षा कोणची जास्त चांगली
गणपती बाप्पा
मोरया.
कोणची चांगली राहतो बघू आता जास्त.
आमची लसण
आमची पण
आमचीला आमच्याला चार पाच जण चालव, चार जण चालवलेत.
आमच्या पायांना, आमच्या पायांना खापर नसते.
तरी कामाला रे असतो तिथं बाहेर राहील ही नाही राहणार.
हा
पप्पाही नाही नेले पाहिजे फक्त रोज.
हा बाप्पाही नेली का झालं तिला काहीच नाही राहणार तिच्या.
गवले तू आता ऑन कॅमेरा गवले,
पाहतो रेकॉर्डिंग.
बाप्पा पण बघतो,
काकाला काकाला
गवले तू आता ऑन कॅमेरा गवले.
बाप्पा पण बघतो लोक.
हे
मी जावा
फोटो काढ ना एक.
तीच राहील.
कार ना फोटो.
फोटो काढतो त्या वापा कमी मारतात.
आधी इकडे बघ.
तू त्या कवर बिवर तू ना घालशील मला माहित आहे. त्यानं परत दे.
ओके ना, चालू करू घे.
ते सेम ही पार्किंग लाईट चालू कर.
हा, ती त्या साईडला बघ, या साईडला.
हे साईडला बघ ना, म्हणून तुला कुठे नेत ना.
सो गाईज दोन्ही गाड्या इथं आल्या आहेत, बघू शकता. डिट्टो आहे. आपल्याला पण बोलावला, छोटुकसा बोलला, छोटुकसा बो हार पण भाई सेम टू सेम, फक्त आपला कालचा आहे, आजचा आहे. मग आता व्हिडिओ शूट करतो एवढीशी. दोन्ही गाड्यांचा शूट केला थोडा थोडासा.
चला आता.
पार्टी काय येतं? Congratulation party म्हणा बोल कॉंग्रेस माझी पण इकडं.
Thank you. बसू संध्याकाळचे, संध्याकाळचे बसू. कॉंग्रॅच्युलेशन भावा, काल आलो ना मी तुझी गाडी घ्यायला, माफ कर म्हणा.
धन्यवाद. मी आज आलो तुझी गाडी घ्यायला.
तर आपण संध्याकाळचे स्टार प्लॅनेटला बसू आपण.
तर काही नुसता बसू काय खायचा?
काल मागच्या वेळेस तो माहित आहे ना, तर वेटरला मोबाईल उचलायला लावलेला, बिल मी नाही भरलेला, काही कारण नसताना पण.
हो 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 आता या बेरून तूच भरत गाडीची बाट.
हा, मग आता तुम्ही भरा. का गाडी तुम्ही पण घेतली
ते काल शिल्ली झाली गाडी आमची. तुझी उनी आहे, तुझी गाडी उनी आहे, तुझी गाडी उनी आहे.
झाली काय? दोन तास घेतलं गाडी झाली, दोन दोन तास झालं गाडी घेतलेली बाबा, शिली झाली.
तुझी पार्टी द्यायला होत्या. दोनच तास झाले आमची, आता चोवीस तास व्हायला येतील.
नाही बंद.
इलेक्ट्रिक
मैं गरीब.
गाईज तीन स्कूटी घेऊन आलतो आम्ही.
The next day.
So guys good morning, सुप्रभात, शुभ सकाळ. आणि भाई माझ्या सगळ्या आया बहिणींना विमेन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा, कारण की आज आहे women's day. Happy women's day, happy महिला दिवस भाई. भाई, ताई, मम्मी, आई, जो कोण ब्लॉग बघतो त्यांना सगळ्यांना हॅपी विमेन्स डे, महिला दिनच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता मी हा कॉलेजमध्ये आमच्या ऑडिटोरियममध्ये तर प्रोग्राम आहे, सगळी बसल्यान, अजून चालू झाला काय नाही आहे. दाखवतो तुम्हाला, जर गाणी नसतील तर दाखवीन, गाणी असेल तर मग तो कॉपीराईट आहे, तरी मग ट्राय करतो. तर हवी तर बसले ऑडिटोरियममध्ये, काय प्रोग्राम.
एक वैरागी दूजा संसारी, एक डमरू से होश उड़ावे, दूजा बंसी के सुर से लुभावे। एक बैल को वाहन बनावे, दूजा गोकुल गाय चरावे। एक कर तांडव अहंकार मिटावे, दूजा उंगलियों पर नाच नचावे। एक लगा के भस्म रम जावे, दूजा मोर पंख माथे सजावे। एक तीसरी आंख डरावे, दूजा अपनी मुस्कान छलावे। एक जटा गंगा बहावे, दूजा यमुना शांत करावे।
एक माया के हाथ ना आवे, दूजा माया को आप घुमावे। एक योग में ध्यान लगावे, दूजा भोग के लड्डू खावे। एक ध्यान में दूजे को सुमिरे।
Women who make this world a better place for us. We invite our Honorable Dean Sir upon the stage to felicitate the dignitary.
Now I request uh,
सिंदूर।
बाई काय नवीन चालवाला शिवाय
तुम क्या जानोगे रमेश बाबू, एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानोगे रमेश बाबू.
You cannot act.
बाई काय ॲक्शन नका बोला बोली काना बोला घातलं इथे मोठं, इथे बारकं बोला घातलं, कापसाचं बोला. गाणी बोलायचं काम चालले बाई इकडं, काही समजत ना काय चालले आईच्या गावात.
चितामणी लाईक you. चिंता आता चिता चिता है.
जितना भी
ट्राई करो.
Like you.
बनी लाईफ में, लाईफ में, लाईफ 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 में, कुछ ना कुछ
लाइफ लाइफ में कुछ ना कुछ
तो छूटेगा ही.
है
तो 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 छूटेगा, छूटेगा,
दो चूड़िएगा,
छूटेगा,
छोटा छोटा वर्ड.
छूटेगा, छूटेगा, छूटेगा,
छुड़ेगा, छुड़ेगा गा.
तो जहाँ है
जितना भी तुझे दो चुड़ेगा.
Guys, guys, time up, time up.
क्या था?
भाई त्या अं, काहीतरी वेगळे शब्द बोलतात, कळलं ना सगळं आहात. हे नवीन पोर आले.
क्या?
How dare you?
चालेल. हमको
त्याला माईक द्या ना एक.
How dare you? How how
क्या करने का है?
How dare you?
भाऊ.
हमें तुमसे
हुआ है प्यार.
क्या करने का जाने का सुए.
Double double dance.
Girls like to swing.
Ending song बाई. गाईज मगाशी आलो कॉलेजशी, जाम काटायला झोपलेलो, झोपूनशी उठलो आणि चाललो आता आपली गाडी घेऊन.
ते स्कूटीची जागा आहे ना.
गाडी घेऊन चाललो नितलसला, कारण की आपली जुनी स्कूटी जी बंद पडले नितलसला, तिला आणता जरा टोचन मारून, कारण की भाई ते बॅटरी बिटरी काहीतरी उतरल्या, काहीतरी वेगळं काम निघले. चालू आणि हां ती आणा चाललो बस, दुसरा काहीच ना. चला जाऊया बस रे. काही जाते आल्या नाक्यावर ती गाडी घ्यायला तीन किलो धूळ जमले जाऊ.
पेट्रोल बघ, पेट्रोल.
पेट्रोल बघला फुल आहे, पेट्रोल भरून गाडी बंद आहे. ती पण फुलंच दिसती गावात चालूच ना डायरेक्ट डायरेक्ट चालू ना.
दोन वेळा ट्राय.
ट्राय करतो आपण, चालू झाली झाली
आता
मार.
बॅटरी उतरली बाई. काही नेता होता ही गाडी तो चमर. काहीच बघू शकतास ना चार्जिंग ना पेट्रोल, फक्त पायान चालते गाडी. <laughs> हो काही पॅडल बी नाही. तर याला घेतले टोचन ते ठेवलं पार्किंगच्या लाईटी चालू. मा पाय चमकला जाम बेकार व्हिडिओ करायचे. दोन्ही दोन्ही साईड लागला. कुठं चालले लांब लांब जावले.
आणि इकडे समोरची गाडी आली
थांबा काहीच काय सुखरूप गाडी पोचली. जाम बेकार लागला आईच्या गावात दोन तीन वेळा जाम बेकार लागला पाहिजे. हंड्रेड ऑन हो कॅफे मध्ये गाडी भेट करायला आणले.
कॅफे मध्ये बसत होतो तुम्ही.
हॅलो हा दुखायला लागलं त्या भाईना रेस्ट करून
ना, मी तिकडे एसी बसलेलो.
मजा आहे ना. गॅरेज चेंज लोकेशन चेंज, आता दुसऱ्या गॅरेज आणली कारण की तो गॅरेज बंद होता. बघू किती काम निघतात निघतील रास. अख्खे रस्ते चॅटिंग करत आले.
हम्म, तो मी नाही धरलेला.
जातानी जाताना मी स्कूटी चालू तेव्हा चॅटिंग करत होता, येताना आता गपचू गपचू करत होता गपचू गपचू करत होता. काहीच आणले गाडी आणि माझा यो आहे ना यो जाम दुखतो. <laughs> लवकर चांगला.
तो बोलला मला आता आता बोला काय नाही आपने.